इंद्रिया प्रेरिता वारिता ऐशी ज्याची निज सत्ता, ऋषिकेश तो सत्तत्वता साह्य निज भक्ता सर्वार्थी.
आणि मग खरोखरच सर्व इंद्रियावर ज्याचा ताबा आहे, सर्वांना जिंकणारा जो आहे त्याला ऋषिकेश या नावाने हे ओळखलं जातं. आणि हा असणारा ऋषिकेश फक्त वश होतो, आपल्या ताब्यात येतो किंवा आपलासा जो होतो केवळ त्याच्या भक्तीमुळे होतो. अशा प्रकारे या ठिकाणी सनत कुमारानं इतंभूत माहिती रावणाला सांगितली.
जनी जनार्दन निजी निज जनी जनार्दन सहजी सहज, जनी जनार्दन भजनी भज्य सर्वार्थी पूज्य जनार्दन.
आणि मग या जगामध्ये जनार्दन हा सर्वश्रेष्ठ आहे. जो भक्ती करतो तो ज्या जनार्दनानं ज्याची प्र म्हणजे भक्ती म्हणजे ज्याने ज्याने त्या जनार्दनाला आपलंसं करून घेतलं तो जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. सर्व जगामध्ये त्या जनार्दनाची भक्ती करणारा हा निर्मुक्त आहे. त्याच्या संसारामध्ये प्रपंचामध्ये कधी दुःख त्या त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. असा असणारा सर्वांचं सर्व संकटाचं निवारण करणारा जो आहे तो म्हणजे जनार्दन, ज्याला ऋषिकेशही म्हणतात, ज्याला नारायणही नारायणही म्हणतात, अशा प्रकारचा तो देव आहे.
आई कोणी ऋषीचे वचन विनीत ती प्रीती प्रश्न, स्वयं पुसत रावण वंदुन चरण ऋषीचे.
आणि मग अशा प्रकारे त्या ऋषीवर्याने या रावणाला माहिती, नारद मुनीलाही ते कळालं, नारद मुनीने त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि पुन्हा प्रश्न विचारायला सुरुवात केली.
परम श्रद्धा ती प्रीती रावण पुसे मुनी प्रती, सुरसुरा ते मारिती त्यासी कोण गती मज सांगा.
आणि मग त्यावेळेस रावणानं, खूप बुद्धिवान रावण आहे हो, त्याने पुन्हा सनत कुमाराला प्रश्न केला की देव देवाला मारतात, ज्या देवाची ताकद मोठी आहे त्यानं दुसऱ्या देवाला मारलं, किंवा देवानं एखाद्या वाईट आहे, दुष्ट आहे, कपटी त्याला मारलं, तर जो मेला त्याला कुठली गती प्राप्त होते? ह्या हा प्रश्न राजा रावणानं त्या सनत कुमाराला विचारला.
जे का श्री विष्णूच्या हाती निधडे वीर रणी पडती.